ताई, सर गावाकडून येत होते. गावाकडून येत असताना त्यांना एकदम सुनसान असं वातावरण दिसलं आणि मग मला बोलले सर की बघ आज कुठंच काहीच गर्दी दिसत नाही. मी म्हणले कसं काय? तर रस्त्यावरती लोक जे दररोजच्या म्हणजे वातावरणातून जाणारे असतात किंवा बार उघडे असतात, दारूची दुकानं उघडे असतात, हे कुठेच काही नाही, हे कसं काय शक्य झालं? आमच्या दोघांचा संवाद. तर सर बोलले की आपल्या इथं ताई आलेल्या आहेत आणि त्या खूप कर्तृत्ववान आहेत, हे मला सरांनी सांगितलं. आणि मी एक स्त्री म्हणून एका स्त्रीचा मला इतका अभिमान वाटला की खरंच आज काळाची गरज आहे ताई की तुमच्यासारखे लोक आम्हाला लाभणं आमचं सौभाग्य आहे आणि आम्ही तुमच्या पाठीशी सतत राहू, हे पण मी तुम्हाला ग्वाही देते. जवळपास दोन हजार तीन पासून मी समाज विकास संस्थेला जोडलेली आहे. मी बचत गटाच्या माध्यमातून सरांशी काम केलं, सरांसोबत अनेक आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत मी सहभागी राहिले. आपल्या इथं एक मोठं मर्डर झालेलं होतं, त्याच्यामध्ये मी सहभागी होते. अशा अनेक विविध कार्यातून मी सरांबरोबर जोडली गेलेली आणि मी वैयक्तिक सुद्धा बरेच असे कार्य, सामाजिक कार्य केलेले आहे. ह्या कुठेतरी गोष्टीची जाणीव ठेवून परवाच सरांनी पंचवीस ऑगस्टला एक सात मान्यवर लोकांचा त्यांनी सन्मान केला आणि आम्हाला गौरव करून आम्ही केलेल्या कार्याची एक पोचपावती त्यांनी आम्हाला परवाच ह्या दोन चार दिवसाखाली दिली. रात्री सर घरी आले होते, एक मोठा फोटो बनवलेला होता आणि आम्ही बऱ्याच वेळा अशा इकडच्या तिकडच्या सामाजिक कार्याच्या आणि घरगुती पण कौटुंबिक चर्चा करत असताना जाता जाता सरांनी मला विचारलं, गाडी बघितली दारामध्ये आमची फोर व्हीलर, आणि म्हणले ताई तुम्ही गाडी शिका बरं ही, असं बोलले मला ते. तर मी म्हणलं सर मी गाडी शिकली आहे. सरांना खूप आनंद वाटला आणि लगेच मला रात्री त्यांनी मेसेज केला की ताई उद्या तुम्ही ह्या कार्यक्रमाला या, असं असं आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ड्रायव्हिंग शिकण्यासाठी मुलांना इथं बोलवलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही यायला पाहिजे. मला खूप आनंद वाटला. मुलांना आज काळाची गरज आहे की आपण सुशिक्षित बेकार राहण्यापेक्षा काहीतरी करून आपली उपजीविका, आपलं कुटुंब चालवणे ही आज आपली गरज आहे. असंच राहण्यापेक्षा स्वतः कष्ट करून काही ना काही कार्यामध्ये माणूस असलं म्हणजे काहीतरी चांगलं करत राहते. दुसरी एक गोष्ट मला अशी सांगावी वाटतं, ज्यावेळेस आपण ड्रायव्हिंग करतो रस्त्यावर जात असताना सर्वप्रथम तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची आठवण ठेवा आणि जे कोणी लोक महामार्गावरून जात असतात त्यांचंही तुम्ही व्यवस्थितपणे काळजीपूर्वक ड्रायव्हिंग जर केलात तर तुम्हालाही अपघात होणार नाही आणि इतराही इतरांनाही होणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्या.
वाघ सरांनी हे जे कार्य हाती घेतलंय हे खूप दुर्मिळ कार्य आहे. असं कोणीही करू शकत नाही. समाजामध्ये असे खूप कमी लोक असतात जे लोकांसाठी पूर्णपणे वाहून घेतलेले असतात आणि त्यांचं संपूर्ण कुटुंबच ह्या कार्यामध्ये आहे. तसंच अमोल सरांचा आणि माझा पण खूप दिवसाचा परिचय आहे. आता मधल्या काळामध्ये माझ्या स्वतःच्या कुटुंबासाठी, माझे मुलं घडवण्यासाठी मी वेळ दिलेला नव्हता, कारण ते सुद्धा माझी एक मोठी जबाबदारी होती. अगोदर आपलं कुटुंब सावरणं आणि अगोदर स्वार्थ आणि मग परमार्थ ह्या गोष्टीचा दुवा साधून मी कार्य केलं. आता माझी मुलं जिकडं तिकडं सेटल आहेत आणि आम्ही दोघंही पती पत्नी, माझे पती प्राध्यापक होते, ते रिटायर झालेले आहेत. आमच्या दोघांचाही स्वभाव असा आहे की आपण जाता जाता जर कुणाच्या कामी आलो तर आम्ही आमचं सौभाग्य समजतो, आम्हाला आनंद वाटतो, त्याच्यामध्ये आम्हाला समाधान भेटतं. कारण आपण स्वतःसाठी तर जीवन जगतच असतो, इतरांसाठी आपण काहीतरी देणं लागत असतो. म्हणून आम्ही ह्या भावनेपोटी इतरांशी सतत जोडले गेलेला असतो. आणि हे कार्य, सरांच्या कार्याला मी खूप शुभेच्छा देते आणि तुम्ही सर्व मुलांनी ह्या कार्याचा तुम्ही संपूर्ण लाभ घ्या आणि तुमच्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं पाऊल एक उचला आणि सगळ्यांसाठी ते चांगलंच होईल. एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.